आणि म्हणून बघा या ठिकाणी स्तवन आणि गण झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं शक्ती तुल्याची जी मजा आहे, शक्ती तुल्याची जी गंमत आहे ती मित्रांनो गवळणीपासून. आणि म्हणून आज बुवाला गवळण पण अगदी जोमातच येतोय. बुवा परवा तुम्हाला प्रेमान दिला होता, आज तुम्हाला थोडासा प्रेमानच देतोय, पण बघा तुम्हाला इंजेक्शन कसा लागतोय तो बुवा. आणि म्हणून गवळण जातोय. बुवाला पण एक माझं सांगणं आहे, बुवा 30 तारखेला पण तुमच्या हातात तुम्ही तुमचा घेतला होता, आज 5 तारखेला पण परत घ्या. पेन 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 आणि कानाची भोका पण बुवा उघडी ठेवा. बघा म्हणायचं आहे काय, गवळण बुवा गातोय, माझ्या गवळणीच्या प्रत्येक शब्दाकडे बुवा तुमचं लक्ष असू द्या. म्हणून म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. अरे असा कसा तुले काना आहेस हरामखोर. काना ए माझ्या सावल्या, राधा तुला तुझी काय म्हणते आई? अरे असा कसा रे काना तू आहेस हरामखोर, मग यशोदे माईच्या जीवाला अरे काना तू का लावलास घोर, मग चोरी कराया फिरतोस काना, अरे चोरी कराया फिरतोस काना, तू घेऊन ही सारी गवळ्याची पोर. आणि म्हणून म्हणते तुला काना सारे, अरे तूच आहेस या गोकुळचा चोर. बघा ओ झिमान, she is my friend. हा, she is my friend Devendra Ziman बुवा. म्हणून बघा बुवा, आज बुवा आज तुम्हाला सांगतो, आज जो हा प्रेक्षक वर्ग जो आलेला आहे ना बुवा, म्हणून तुम्हाला मगाशी पण म्हटलं, आज तुम्हाला बुवा जेवढी ताकद लावते ना तेवढी तुम्ही लावाच बुवा. होऊन जाऊ दे बुवा, आज होऊनच जाऊ दे, बरोबर आहे ना? तुम्ही झोपल्या वाटत. आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय बुवा, आता घ्या हातात आणि लिहायला सुरुवात करा. म्हणून म्हणतोय की चोरी करताना राधेन, बघा अहो चोरी करताना राधेन होता तुला जर पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला जर पाहिला, मग घरी सांगून आले मी काना, अरे घरी सांगून आले मी, अरे कान्हा आता तुझ्या माईला. बघा काना, राधा म्हणते की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दह्या दुधाची चोरी केलीस, तेव्हा मी तुला पाहून घेतलाय, तुला पाहिलाय, तुला बघितलाय, तो तूच होतास. बाकीचे पण तुझे सवंगडी होते पण त्यांचा म्होरक्या तूच होतास, तुला बघितलाय. आणि म्हणून माझा विषय कसा आहे की घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या माईला, तुझ्या माईला सांगून आले कान्हा. अगं यशोदे माई बघ, ह्या तुझ्या पोरानं अक्षरशः आमचं जगणं मुश्किल केलं नाही, घरात आमच्या शिरतोय, आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय. काय बुवा तुझ्या काय आयुष्याच्या घरात नाही काय रे, अगदी दाबून चेपून भरलेलं आहे तुझ्या पण घरात, मग तू तुझ्या घरातलं खा ना. काय मित्रांनो, तुला आमचा कशाला हवाय, तुला आमचा एवढा गोड लागतो, मग खा, अगदी खाली लागस तर अगदी खा मग तू. पण तुला काना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला यशोदे माईला सांगितलंय. एवढाच मित्रांनो विषय आहे. म्हणायचं आहे काय बघा, चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या माईला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या माईला. ओ चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला.
तुला चोरी करायची सांग लागली कशी गोडी, का घेऊन येतोस रे सोबतीला हे सवंगडी. अशा उन्हाळ पोरांच्या काना, अरे गोकुळचा नंद किशोर गोकुळचा राणा तू या अशा उन्हाळ पोरांच्या नादाला कशाला लागलायस कान्हा? राधा तुला प्रेमानं सांगते, अरे माझा जीवलग आहेस तू, मग या उन्हाळ पोरांच्या नादाला लागून स्वतःच्या नावाची बदनामी कशाला करून घेतोस? म्हणून म्हणायचंय, अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला, अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. तू गोकुळीचा राणा, तुझी सवय नाही बरी, बघ होशील बदनामा, तुला सांगते मी बरोबरी. तुला देईन प्रेमान, तुला देईन प्रेमान, सारं दही दूध खायला, तुला देईन प्रेमान, सारं दही दूध खायला. घरी सांगून मी आले कान्हा आता तुझ्या मायला, घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन, होता तुला सर पाहिला, चोरी करताना राधेन, होता तुला सर पाहिला. घरी सांगून आले मी कान्हा आता तुझ्या मायला. मग घरी सांगून आले मी ए कान्हा, अरे आता तुझ्या तुझ्या अरे तुझ्या त्या मायला. आणि म्हणून.